नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. शरद पवारांनी रयतचे कोट्यवधी रुपये सुप्रिया सुळेंच्या खात्यावर वळवले, शिंदे गटाचे आमदार महेश शिंदे यांचा आरोप. शरद पवार यांनी रयत शिक्षण संस्था लुटली असून ही संस्था स्वतःची मुलगी सुप्रिया सुळे यांच्या नावावर करण्याचा प्रयत्न केला आहे. संस्थेचे कोट्यवधी रुपये सुप्रिया सुळे यांच्या खात्यावर वळवल्याचा गंभीर आरोपही कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेश शिंदे यांनी केला आहे. दरम्यान, या आरोपामुळे रयत शिक्षण संस्थेत खळबळ उडाली आहे. शरद पवार यांनी रविवारी सोलापूर जिल्ह्यातील मारकडवाडी इथं ग्रामस्थांची भेट घेऊन ईव्हीएम बाबत झोड उठवली. त्यानंतर आमदार महेश शिंदे यांनी शरद पवार यांच्यावरती टीकास्त्र सोडलं. आमदार महेश शिंदे म्हणाले, विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला दारुण पराभवाचा सामना करावा लागला. यानंतर मविआच्या नेत्यांकडून या पराभवाचं खापर ईव्हीएम मशीनवर फोडलं जात आहे. मात्र शरद पवार यांनी गोरगरिबांची रयत शिक्षण संस्था लुटली. रयत शिक्षण संस्था सुप्रिया सुळे यांच्या नावानं करण्याचा प्रयत्न केला. शरद पवारांनी रयत शिक्षण संस्थेची घटना बदलून 1000 कोटी रुपये परस्पर सुप्रिया सुळे यांच्या नावानं वळवले. त्यामुळे महाराष्ट्रानं त्यांना जे मॅन्डेट दिलं आहे ते त्यांनी स्वीकारावं. रयत संस्था मुलीच्या घशात घालण्याचा प्रयत्न सोडून द्यावा, असंही पुढे ते म्हणाले. दरम्यान, माझ्याकडे कृष्णा खोरे विकास महामंडळ आहे, आता चांगलं मंत्रिपद मिळावं अशी इच्छाही आमदार महेश शिंदे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली. पाहत रहा लोकवृत्त.
सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार हे बसून निर्णय घेणार आहेत. निश्चित त्या ठिकाणी जी लोकं प्रामाणिक काम करतायत, जनतेमध्ये जात आहेत, त्यांना संधी देतील असं मला वाटतंय. आणि जे काय होईल ते खूप चांगलं होईल. मागच्या 22 महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या जनतेचं जे आम्ही भलं केलं त्याच्यातून आज आम्हाला एवढं मोठं मॅन्डेट मिळालं आहे. तरुणांना संधी देतील असं वाटतंय.
ईव्हीएम संदर्भामध्ये जर सध्या पाहायला गेलं तर सध्या प्रचंड चर्चा अशी आहे, विरोधकांचं प्रामुख्यानं म्हणणं असं आहे की बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायला सत्ताधाऱ्यांना नेमकी अडचण काय आहे, त्यामुळे त्यांना कुठेतरी बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या पाहिजेत आणि त्यासाठीच मरकडवाडीसारखा प्रयोग समोर आला आहे. आज स्वतः शरद पवार त्या ठिकाणी पोहोचले, त्यांना गावकऱ्यांशी बातचीत केली, जयंत पाटील होते आणि एकंदरीतच राहुल गांधी देखील काही दिवसात त्या ठिकाणी येणार अशी माहिती आहे.
घटना बदलायचा अनुभव शरद पवार साहेबांना फार मोठा आहे, तुम्हाला माहीत आहे.
शरद पवारांनी एवढे मोठे अनुभवी नेते या महाराष्ट्रात कोणच नाही. त्यांनी पहिला घटना बदलली ती रयत शिक्षण संस्थेची आणि सगळी संस्था स्वतःच्या पोरीच्या घशात घातली, कुटुंबाच्या घशात घातली. आता त्यांना काय महाराष्ट्र पण त्या पोरीला काय मुख्यमंत्री असं लोकशाही मार्गानं न करता घ्यायचे ताब्यात असं आता मला वाटायला लागलंय. अरे, लोकशाहीतल्या जनतेनं आज आम्हाला या ठिकाणी निवडून दिलं, आमच्या माता भगिनीने आम्हाला निवडून दिलं, ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांनी निवडून दिलं. हे त्रिवार सत्य समोर असताना विनाकारण नको त्या गोष्टी काढल्या जातात. आज पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्यानं घटना बदलून ती रयत शिक्षण संस्था पुरीच्या लेकीच्या नावानं करून टाकली. आता का महाराष्ट्रात मुख्यमंत्रीपद पण करून टाकणार का? अरे, मॅन्डेट कुणाला दिलं ते बघा की. मला तर वाटतंय आज त्यांनी बदल केला पाहिजे त्यांच्या वागण्यात. एवढा मोठा फटका बसलाय त्या रयत शिक्षण संस्थेमुळं बसलाय. मला तर वाटलं की याच्यामुळं ते किमान सुधारतील आणि म्हणतील, हे बाबा माझी चूक झाली, चव्हाण साहेबांच्या विचाराशी मी प्रतारणा केलेली आहे आणि ही संस्था गोरगरीब जनतेची कर्मवीर भाऊराव पाटलांनी उभी केलेली संस्था, ही गोरगरिबाच्या पोरांना शिक्षणासाठी उभी केलेली संस्था, ह्याच्यात मी दर वर्षाला 100-125 कोटी रुपये फक्त लेकीच्या नावानं नेले आणि 1200 कोटीचा दरवर्षी भ्रष्टाचार केला. हे ते ॲक्सेप्ट करून ती संस्था पुन्हा जनतेला सुपूर्द करतील, ते सोडलंय आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाच्या मागं लागल्यात. आता वय जास्त झालंय, किमान त्या लेकीनं तरी बापाला सांभाळलं पाहिजे.
पण मधल्या काळात तुम्ही रयत संस्थेचा विषय हातात घेतला होता, सातत्यानं तुम्ही बोलत होता, मात्र पुढं काय झालं त्याचं? तुम्ही त्या मॅनेजमेंट संदर्भात प्रश्नचिन्ह उपस्थित केले ते, शरद पवारांच्या भूमिकेसंदर्भात प्रश्नचिन्ह उपस्थित केले ते, मात्र आउटकम काय निघालं?
आउटकम खूप चांगला निघणार, तुम्ही काळजी करू नका. आत्ता कुठेतरी राज्याचं गाडं जागेवरती आलंय. 22 महिन्यामध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आणि त्यांच्या टीमनी प्रचंड काम केलं. आज फडणवीस साहेब सुद्धा प्रचंड काम करतील आणि महाराष्ट्राचा गाडा जागेवर आणतील. महाराष्ट्रातल्या गोरगरिबाच्या मुलांना शिकवणं हे आमचं कर्तव्य आहे आणि आमच्या पूर्वजांनी ज्या संस्था उभ्या केल्यात त्या पुन्हा आमच्या मुलांच्या ताब्यात देणं, आमच्या पुढच्या पिढीच्या ताब्यात देणं हे आमचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य आम्ही पार पडणार, काही काळजी करू नका.
शेवटचा प्रश्न, महाराष्ट्र एकीकरण समितीनं कर्नाटकामध्ये एक मेळावा घेतलाय, मात्र शिवसैनिकांना रोखलं जातंय, थांबवलं जातंय. एकनाथ शिंदेचा इतिहास संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, जेलमध्ये ते या सगळ्या विषयासंदर्भात गेले होते. आत्ताची अशी परिस्थिती पुन्हा एकदा तशीच परिस्थिती पाहायला मिळते, रोखलं जातंय, थांबवलं जातंय.
आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचे पूर्वीपासूनची बेळगावबाबतची भूमिका आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची भूमिका तीच राहिलेली आहे आणि त्या भूमिकेवरती शिवसेना ठाम आहे. प्रसंगी वेळ पडला जर साहेबांनी सांगितलं तर शिवसैनिक सगळे पुन्हा बेळगावला जातील आणि तेवढी शक्ती आम्ही ठेवून आहे. त्या ठिकाणी सरकार काँग्रेसचं असल्यामुळं आज अशा पद्धतीच्या कुरापती काढायचं काम चाललंय.
शेवटचा प्रश्न, आमदार काही संपर्कात आहेत का? मागच्या अनेक दिवसांमध्ये आता चलबिचल सगळ्यांची झाली, टीका तुमच्यावर झाली, गद्दारापासून अगदी खालच्या पातळीवर टीका झाल्या, मात्र महाराष्ट्रानं कौल उलट एकदम वेगळा दिला आणि त्यामुळे कुठेतरी आता चित्रच पलटलेलं पाहायला मिळालंय. संपर्कात कुणी आहे, कोण येणार कोण जाणार असं काही?
दादा, मॅन्डेट खूप मोठं आहे, आता हे टिकवणं फार महत्त्वाचं आहे. आता कोण येणार जाणार ह्याच्यापेक्षा आम्ही जे काही केलं त्याच्यातून जनतेला काय देऊ शकलो हे तुम्ही 22 महिन्यात पाहिलंय आणि त्या गोष्टी मेंटेन करून आपल्याला राज्यातले सिंचनाचे प्रकल्प मार्गी लावावे लागतील. आजही चव्हाण साहेब
म्हणजे कृष्णा खोरे विकास महामंडळाला पुन्हा एकदा आम्हाला महेश शिंदे पाहायला मिळतील.
ते ऑलरेडी माझ्याकडे आहे, परंतु अजून काय करतायत ते मी पाहतोय.